शेतकऱ्यांच्या योजना हळूहळू बंद करण्याचं काम राज्य आणि केंद्र सरकारकडून सुरू असल्याचा आरोप जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केला आहे लाडकी बहीण योजना या योजनेसह सर्वच शेतकरी हितांच्या योजना बंद करण्याचा सरकारचा विचार असल्याचा आरोप देखील डॉक्टर खासदार काळे यांनी केला आहे जालना शहरातील मातोश्री लॉन्स येथे आयोजित अभिष्ट चिंतन सोहळ्यात त्यांनी हा आरोप केला आहे लाडकी बहीण योजनेत वीस लाख नावाची कपात केली गेली असून आणखी वीस लाख नावाची कपात केली जाण्याची शक्यता असल्याचं देखील खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलंय या योजना सुरूच ठेवण्यासाठी मंत्रालयावर मोर्चा नेणारा असल्याचा इशारा देखील खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिला महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढणार असून याबाबत हायकमांडशी चर्चा करणार असल्याचं देखील काळे यांनी म्हटलंय यावेळी महाविकास आघाडीच्या नेते व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती आपल्याला आपण आपण एका चांगल्या मुद्द्याला हात घातला खरी परिस्थिती अशी आहे की ज्या नाईकाच्या काळात रोजगार हमी योजना या महाराष्ट्राला मिळाली आणि त्याच रोजगार हमी योजनेचा स्वीकारण्याचं काम मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान असताना या देशाने केलं आणि मनरेगा नावाची जी स्कीम या देशामध्ये दे सुरू झाली तिला हळूहळू हो। चाप लावण्याचं चा काम किंवा योजना कशी बंद पडेल याचं नियोजन व्यवस्थितरित्या केंद्र सरकार करत आहे काल परवापर्यंत कामाचे पैसे नागपूरच्या आयुक्ताने दिले नाही शेवटी मला स्वतःला नाय नागपूरच्या आयुक्ताशी बोलावं लागलं पत्र व्यवहार करावा लागला सरकारला भांडावं लागलं आणि कुठेतरी काल परवा या चार दिवसात शेतकऱ्यांच्या विहिरीचे गायगोठ्याचे पाधन रस्त्याचे वेगवेगळ्या रोजगार हमी योजनेतल्या कामाचे कुशल भागातले किंवा अकुशल भागातले पैसे मिळायला लागले ला। अशा एक ने अनेक योजना आहे फक्त इथं मी मनरेगाचं आपल्या समोर उदाहरण दिलं त्याचबरोबर या काही शेतकऱ्यांच्यासाठी कामगारांसाठी किंवा शेतमजुरांसाठी योजना आहे त्या हळूहळू बंद करायचा उपक्रम सुरू आहे तुम्ही बघा जाहिराती मोठ्या मोठ्या तुम्ही घरकुलाची योजना घ्या प्रधानमंत्री आवास योजनेचे चाळीस हजार घरं संभाजीनगर महानगरपालिकेला मंजूर करून दहा वर्ष झाली त्यातली चार घरं अजून मिळालेली नाही त्याचबरोबर ग्रामीण भागात ज्या लोकांनी घरं बांधली त्यांचा दुसरा हप्ता अजून त्यांना मिळालेला नाही योजना हळूहळू कशी बंद करायची हा उद्योग सुरू आहे काल परवा प्रधानमंत्र्यांनी मोठे मोठे पेपरला जायला ते छापून शेतकरी पीक विमा कृषी फसल बिमा अशा नावाने योजना काढली आणि त्या फसल बिमाचा पज्जा असा झाला की शेवटी आता अशी परिस्थिती निर्माण झाली की सरकारच्या तिजोरीत पैसे नाही की काय मिळवायच नाही आता शेतकऱ्याचा प्रीमियम आम्ही भरू असं निवडणुकीच्या आधी सुरू केलं होतं फडणवीस साहेबांनी किंबहुना युतीच्या सरकारने आता फडणवीस साहेब निवडून आल्यावर म्हणले यानंतर आम्ही शेतकऱ्याच्या विम्याचा प्रीमियम भरणार नाही एक रुपया शेतकरी भरायचा विमा विमानी घ्यायचा आता सांगितलं आम्ही विम्याचा प्रीमियम भरणार नाही शेतकऱ्याने आपला आपला प्रीमियम भरावा लाडक्या बहिणीचा विषय घेतला आता जवळजवळ होत्या त्याच्यामधल्या वीस लाख लाडक्या बहिणीची नावं कपात करण्याचा करण्यात आली आणि अजूनही वीस लाख कपात करण्याच्या मनस्थितीत आहे आता हळूहळू त्यांचं पॅन कार्ड आहे का इनकम टॅक्स रिटर्न आहे का त्यांचा नवरा त्या बहिणीचे भाऊजी नोकरीला आहे का त्याच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे का आता सगळे क्रायटेरिया लावायला आले आता कात्री लावायला आले याचा अर्थच असा होतो की हळूहळू त्यांना सगळ्या योजना गोरगरिबाच्या बंद करायच्या म्हणून तुम्ही उचललेला जो खरा प्रश्न आहे पण याच्यावर उपाययोजना काय करायची तर याच्यावर योजना ही करू जनता ज्या झाला सोबत घेऊन किंबवळा जिल्हा मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती कार्यालय म्हणून जे जिल्हाधिकारी कार्यालय त्यांच्यावर मोर्चा न्यायचं काम असू दे किंबोना विभागीय आयुक्त कार्यालयावर संभाजीनगरला मोर्चा न्यायचं काम असू दे किंबोना मंत्रालयावर धडक मारायचं काम असू दे हे निश्चितपणाने काँग्रेस पक्ष तथा महाविकास आघाडी यानंतर करेल याची मला खात्री आहे आगामी काळात महानगरपालिका असेल नगर परिषद नगरपंचायत जिल्हा परिषद पंचायत समित्या या सगळ्या निवडणुका आम्ही शक्यतोवर आमच्या सगळ्या पक्षाच्या हायकमांडला आम्ही विनंती करू आणि जालना जिल्ह्याची निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि मला खात्री आहे जिल्हा परिषद असेल महापालिका असेल आणि वेगवेगळ्या पंचायत समित्या नगर परिषद आणि नगरपंचायत याच्यामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा शंभर टक्के आम्ही फडकू